नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा पुढचा कधी हप्ता येणार आहे याची तारीख आलेली आहे. सोबतच ladaki Bahin योजनेचे पण पैसे कधी येणार याची बी ज्या मित्रांनो अपडेट आलेली आहे. या दोन्ही गोष्टीबाबत आपण बोलणार आहोत. त्याआधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर अजून फार्मर ID काढून घेतला नसेल तर फार्मर ID काढून घ्या. भविष्यामध्ये कुठलीही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर ID लागणार आहे, त्यामुळं तुम्ही फार्मर ID लवकरात लवकर काढून घ्या. आता हा हप्ता सोडला तर पुढच्या हप्त्यासाठी सुद्धा तुम्हाला फार्मर ID जे आहे मित्रांनो काढून घ्यायला लागणार आहे, अन्यथा तुम्हाला प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे हप्ते जे आहे मित्रांनो येणार नाहीत. आता फार्मर ID काढण्यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड, 7/12 उतारा ह्या दोन गोष्टीची आवश्यकता आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या CSC केंद्र असेल, महाई सेवा केंद्र असेल किंवा तुम्ही ग्रामपंचायतमध्ये सुद्धा ज्या मित्रांनो जाऊन याबद्दल माहिती घेऊ शकता आणि तो फार्मर ID काढू शकता. त्यामुळे तुम्ही सर्वप्रथम फार्मर ID काढा, येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता वळूया प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या पुढच्या हप्त्यासाठी. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा पुढचा हप्ता हा 24 फेब्रुवारी ज्या मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 2000 रुपयाचा हप्ता येत असतो. त्याच्या आता ऑफिशियल म्हणजे अधिकृत माहिती जी आहे मित्रांनो आलेली आहे. 24 तारखेला दुपारी 2 नंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ज्या मित्रांनो हा हप्ता येणार आहे. तसेच ladaki Bahin योजनेचा ज्या मित्रांनो 24 तारखेनंतर ज्या मित्रांनो तिथून सुद्धा ज्या मित्रांनो ladaki Bahin योजनेचे पैसे त्या 2-3 दिवसामध्ये येणार आहेत. तुम्हाला माहित असेल की जानेवारी महिन्यामध्ये 26 तारखेच्या आत सर्व लाडक्या बहिणीचा ज्या मित्रांनो हप्ता आलेला होता. ह्यावेळी सुद्धा ज्या मित्रांनो त्याच्या 2-3 दिवस आधी किंवा 2-3 दिवस नंतर ज्या मित्रांनो नंतर तर येणारच नाही, कारण का 28-29 दिवसाचा हा दिवस असतो. त्यामुळे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा एका ज्या मित्रांनो आठवड्यात येऊ शकतो. आता नमो शेतकरी सन्मान निधीबद्दल कुठल्याही प्रकारचे अपडेट नाही. तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की जसं केंद्र सरकार 2000 देतं तसं आपल्या राज्य सरकारने योजना काढली होती नमो शेतकरी महासन्मान निधीची, पण त्याबद्दल अजून कुठलीही अपडेट आलेली नाही. एकाच वेळी ते दोन्ही हप्ते येणार आहेत का फक्त एकच येणार आहे याची अधिकृत माहिती आपल्याला मिळाली नाही. हा एक हप्ता येणार आहे याची मात्र 100% शुअरिटी आहे, कारण का त्याचा अधिकृत जे आहे मित्रांनो ते जाहीर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो ही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि लाडक्या बहीण योजनेबद्दलची अपडेट होती. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.